नमस्कार. तुम्ही, आम्ही, आपण सगळेच सर्वसामान्य नागरिकांची आपल्या शासनाकडून, सरकारकडून मुख्य अपेक्षा काय काय असतात? तर आपल्याला परवडणाऱ्या खर्चामध्ये आपल्या मुला मुलाबाळांना चांगल्या शिक्षणाच्या सोयी आपल्या जवळपास मिळाव्यात, आपल्याला परवडणाऱ्या दरा दरामध्ये चांगल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा आणि त्यासुद्धा आपल्या निवासस्थानाच्या जवळपास मिळाव्यात, रस्ते आजूबाजूचे खड्डेमुक्त असावेत, आपल्या मुलाबाळांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरीच्या, रोजगार, व्यवसायाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात. अजून काय हवं असतं आपल्यासारख्या तमाम सर्वसामान्य जनतेला? काय मोठ्या अपेक्षा असतात आपल्या सरकारकडून? सरकारची सुद्धा खरं तर हीच मूलभूत कर्तव्य असतात. ती पूर्ण करून मग बाकीच्या विषयांकडे सरकार वळलं तर बाब वेगळी, परंतु प्रत्यक्षात असं होतं का? शिक्षण, आरोग्य, किमान नागरी सुविधा अशा मूलभूत बाबींकडे दुर्लक्ष करून सरकार बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याला प्राधान्य देताना आपण पाहतोय. काय अवस्था आहे आपल्या राज्यातील सरकारी शिक्षण व्यवस्थेची, सरकारी सगळ्या शाळांची? तर सरकारच्याच कृपेने त्या सगळ्या सरकारी शाळा आपल्या राज्यातल्या मरू घातल्यात आणि खाजगी शिक्षण संस्थांचं पीक सगळीकडे फोफावत आहे जोमानं. त्यात प्रचंड पैसे भरून आपल्या मुलाबाळांना शिकवण्याची आपल्यामधील सगळ्यांची ऐपत असणार आहे काय? आहे का? काय दुर्दशा आहे आपल्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची? तुम्ही कोणत्याही सरकारी रुग्णालयात जाऊन पहा, कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही तालुक्यात सगळीकडे अस्वच्छता, दुर्गंधी, बेड अभावी, खाली जमिनीवरती जिथे जागा मिळेल तिथे रुग्ण कलंडलेले, वेळेवरती डॉक्टर सापडत नाहीत, औषधांचा तुटवडा तर सर्रास, सगळीच भयानक अवस्था आहे, अतिशय दुर्दशा. मागील काही महिन्यांमध्ये आपल्या maharashtraच्या ग्रामीण दुर्गम भागातील काही गरोदर महिला केवळ वस्तीतील खराब रस्ते किंवा रस्तेच नसल्याने रुग्णवाहिकेची व्यवस्थाच उपलब्ध न झाल्याने दगावल्या. झोळी करून किंवा खाटेवरती ठेवून त्या ती खाट उचलून घरातील लोक त्या गरोदर महिलांना आरोग्य केंद्रांकडे घेऊन निघाले होते, परंतु तिथवर त्या जिवंत पोहोचूच शकल्या नाहीत. त्या आधीच पोटातील बाळासह मृत्युमुखी पडल्या त्या. कोण आहे अशा या आपल्या भगिनींच्या सगळ्या मृत्यूंना जबाबदार? पंढरीच्या दिशेने निघालेल्या वारीतील प्रत्येक दिंडीला आपले महान मुख्यमंत्री आधीच खपाटीला चाललेल्या सरकारी तिजोरीतून प्रत्येकी वीस हजार रुपये वाटतात. कोणीही, अगदी एकाही वारकऱ्याने maharashtraतील अशा प्रकारची कोणतीही मागणी सरकारकडे कधीच केलेली नव्हती. वारीच्या मार्गावरती सुरक्षितता आणि आरोग्य सुविधा मिळाव्यात इतक्याच वारकऱ्यांच्या किमान आणि माफिक अपेक्षा असतात. परंतु मुख्यमंत्री महोदय त्यांची आर्थिक मागणी नसताना सुद्धा त्यांना हजारो रुपयांची खिरापत वाटतात. तेच पैसे आरोग्य व्यवस्था ग्रामीण भागातील चांगली करण्यासाठी खर्च केले तर?
परंतु ते तसं नाही करणार. विधानसभा निवडणूक तोंडावरती आलेली आहे, लक्षावधी वारकऱ्यांची मतं हवीत. eknath shinde यांचं सगळं राजकारणच ह्या अशा प्रकारच्या आर्थिक उलाढालींवरती चालत आलेलं आहे. राजकारणामधून हाती एकवटलेल्या ताकदीचा वापर करून अफाट माया गोळा करायची आणि मग त्या मायेचा वापर करून सगळं काही विकत घ्यायचं. स्वतःला विकण्यासाठी बाजारात उभे असलेले आमदार खरेदी करायचे, स्वतःला विकण्यासाठी बाजारात उभे असलेले खासदार खरेदी करायचे आणि त्या जोरावरती आपलं राजकारण पुढे दामटत राहायचं. राजकारणातून पैसा आणि मग त्याच पैशातून पुन्हा राजकारण हे त्यांच्या राजकारणाचं प्रमुख सूत्र आहे. परंतु आमदार किंवा खासदार खोक्यांच्या बळांवरती, ईडी सी बी आयच्या बळावरती विकत जसे घेऊ घेता येऊ शकतात तशा पद्धतीने वारकरी स्वतःला विकत नाहीत. ते त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीने निर्णय घेत असतात. हे सन्माननीय eknath shinde यांना बहुधा माहीत नसावं. ते ajit pawar आता म्हणे आपल्या राज्यातील एकवीस ते साठ या वयोगटातील सगळ्या महिलांना दरमहा पाच पंधराशे रुपये वाटणार आहेत. परवाच्या अर्थसंकल्पात त्यांनी तशी घोषणा केली आहे. यंदाच्या या अर्थसंकल्पावरही सन्माननीय eknath shinde यांचा प्रभाव असल्याची वृत्त वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित झालेली आहेत. म्हणजे इथेही पैसे वाटा आणि मतं मिळवा हाच फंडा आहे, दुसरा काही नाही. परंतु या योजनेसाठी पैसा आणणार कुठून असा प्रश्न पत्रकारांनी आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी अजित पवारांना विचारला तर ते चिडले. मी गेली अनेक वर्ष अर्थ मंत्रालय सांभाळतोय, मला माहिती आहे पैसा कुठून आणि कसा उभा करायचा ते, असं काहीतरी गुळमुळीत उत्तर त्यांनी त्या सगळ्यांना दिलं. या सगळ्या खिरापती वाटायला पैसा आणणार कुठून हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ajit pawar कुठे दरोडे घालणार आहेत की कुठल्या बँका लुटणार आहेत, काय करणार आहेत नक्की, कुठून आणणार आहेत पैसा, हे समजणं या राज्यातील जनतेचा अधिकार आहे. सरकारी तिजोरी खपाटीला लागली आहे. उद्योग व्यवसायांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. जी एस टीचा परतावा केंद्राकडून कधीच पूर्णपणे आणि वेळे वेळेवरती मिळत नाही आहे. त्याविरोधात ajit pawar किंवा eknath shinde आवाज देखील उठवू शकत नाहीत. पैसा येणार कुठून सरकारी तिजोरीत? मग मागे आपल्या maharashtraमध्ये येऊ घातलेले काही मोठे उद्योग नरेंद्र मोदींनी गुजरातकडे वळवले तेव्हा eknath shinde आणि त्यांचे ते उद्योगी मंत्री उदय सामंत दिल्लीला फेरी मारून आल्यावरती काय बोलले maharashtraत आल्यावर, आठवत असेल आपल्यापैकी बऱ्याच लोकांना. आपल्या maharashtraतून जे उद्योग गुजरातला नेण्यात आले त्याच्यापेक्षा अधिक मोठे उद्योग मोदी maharashtraला देणार आहेत. काय झालं त्या आश्वासनाचं? काय दिलं मोदींनी maharashtraला? कोण जाब विचारणार मोदींना? मागील दोन वर्षामध्ये maharashtra सरकारने राज्यावरती कर्जाचा भार ढिसाळ नियोजनानं प्रचंड वाढवून ठेवलेला आहे. आपल्या या राज्यातील प्रत्येक व्यक्तीवरती, तुमच्या माझ्यावरती सध्या साठ हजार रुपये सरकारी कर्जाचा भार आहे. इतका हा डोंगर प्रचंड मोठा होत चालला आहे कर्जाचा.
सरकारी तिजोरीत येत आहेत पन्नास रुपये आणि खर्चाच्या योजना आखल्या आखल्या जात आहेत शंभर रुपयांच्या. असा सगळा सावळा गोंधळ सध्या सुरू आहे मागच्या दोन वर्षांपासून. परंतु तरीही महिलांना वाटण्यासाठी करोडो रुपये येणार कुठून हा प्रश्न मात्र अजित पवारांना फारसा त्रस्त करताना दिसत नाही. कारण कारण महिलांना दीड हजार रुपये दर महिना वाटण्याचं आपलं आश्वासन मुळातच फसवं आहे हे त्यांना स्वतःलाही पूर्णपणे माहिती आहे. अटी आणि शर्तीच त्यांनी तशा टाकलेल्या आहेत की या योजनेचा लाभ मिळणारी महिला दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी अवस्था होणार आहे. ज्या कुटुंबांचं एकत्रित मासिक उत्पन्न, लक्षात घ्या, एकत्रित मासिक उत्पन्न वीस हजार रुपयांपेक्षा जास्त आहे थोडंही, त्यांच्या कुटुंबातील कोणालाही किंवा सरकारी, निमसरकारी, स्थानिक स्वराज्य संस्थेत नोकरीत कायम किंवा कंत्राटी स्वरूपात कामावर ज्यांच्या घरातील कोणी आहे, ज्यांच्या कुटुंबात कुणाला तरी पेन्शन सुरू आहे, ज्या कुटुंबांची एकत्रित शेतजमीन पाच एकरपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चार चाकी गाडी आहे, अशा कुटुंबातील कोणाही महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्याशिवाय ज्या महिलांना आधीच केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या विविध योजनांमधून आर्थिक लाभ मिळत आहेत त्यांनासुद्धा ती मिळणारी रक्कम जर पंधराशे रुपयांपेक्षा कमी असेल तरच त्याच्यामध्ये भर घालून ती पंधराशेपर्यंत आणण्यात येईल. म्हणजेच आधीचे मिळणारे पैसे वेगळे सरकारी योजनांचे आणि आता हे वेगळे असं होणार नाही आहे, ते एकत्रित केले जाणार आहेत. म्हणजेच हे सगळे किती फसवं आहे, कसं मृगजळ आहे ते पहा. या सगळ्या अटी पूर्ण करणाऱ्या किती महिला आपल्या maharashtra मध्ये असू शकतील? माझ्या मते फारच कमी. आणि त्यामुळेच अजित पवारांना या योजनेसाठी पैसा उभा करण्याचं फारसं टेन्शन दिसत नाही, कारण द्यायचाच कमी आहे एकदम. त्याशिवाय आपले आदरणीय मुख्यमंत्री आता राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना विविध तीर्थस्थळांची सरकारी खर्चाने तीर्थयात्रा घडवण्याची योजना देखील लवकरच आणणार आहेत म्हणे, त्यांनी तशी घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांना आपल्या पिकांचं योग्य भाव मिळत नाही, उत्पादनांचा भाव मिळत नाही, पीक विमा योजना पूर्णपणे फसलेली आहे, त्यातून केवळ विमा कंपन्यांचं उखळ पांढरं होत चाललं हे स्पष्ट झालेलं आहे. वारंवारच्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, त्याला वेळेवरती योग्य नुकसान भरपाईच मिळत नाही आहे. शेतकऱ्यांची शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न खोळंबलेली आहेत, पैशांअभावी पालकांना मुलींची लग्न करता येत नाही आहेत. या सगळ्या दुर्दशेमुळे आणि तणावामुळे राज्यातील रोज काही शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्या सगळ्यावरती प्रभावी उपाययोजना करण्याऐवजी आपलं सरकार नागरिकांना सरकारी खर्चाने सरकारी तिजोरीतून तीर्थयात्रा घडवण्याच्या योजना आखतंय. किती निर्लज्जपणा आहे हा. मोदींनी नवीन संसद भवन उभारलं आणि मोठा गाजावाजा करीत त्यामध्ये महिला आरक्षण विधेयक मंजूर करून घेतलं. सगळ्या देशभर त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी या ढोल ताशे वगैरे वाजवत जल्लोष साजरा केला. भाजपच्या नादाला लागलेल्या भाविक भक्तींनी सगळ्या त्यांनी सगळीकडे पेढे वगैरे वाटप केलं. पुढे काय, प्रत्यक्षात कधी लागू होणार आहे ते विधेयक? कोणीही आता त्याबाबत ब्रसुद्धा उच्चारत नाही. असा सगळा दिखावा असतो भारतीय जनता पार्टीचा. अजित पवारांनी यंदाच्या अर्थसंकल्पात केलेल्या घोषणा या तशाच त्या मोदींच्या महिला आरक्षण विधेयकासारख्या आहेत विधेयकासारख्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी अजित पवारांच्या या अर्थसंकल्पाबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना अतिशय चपखल शब्द वापरले. चादर लगी फटणे तो खैरात लगी बटणे, एकदम भारीच उपमा दिली त्यांनी आणि एकदम परफेक्ट. आता maharashtraमध्ये सुद्धा काही ठिकाणी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा जल्लोष झाल्याच्या काही बातम्या टी व्हीवरती काल पाहण्यामध्ये आल्या. त्या निर्बुद्ध महिलांनी अर्थातच त्याच्यामध्ये पात्र ठरण्यासाठी, त्या योजनेमध्ये पात्र ठरण्यासाठी लावण्यात आलेल्या सगळ्या अटी आणि शर्ती अजिबातच वाचल्या नसतील, मला पूर्ण खात्री आहे. आता लगेच या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचं वृत्त देखील प्रकाशित झालेलं आहे. त्यासाठी ठिकठिकाणी सुरू असलेल्या विकास कामांच्या निधीला राज्यातील कात्री लावण्यात येणार आहे बहुधा, आणि ती कामं थांबवून किंवा त्यातील खर्च जरा बाजूला काढून तो निधी या लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात येणार आहे. ते असो, परंतु या महिन्यात राज्यातील किती महिलांना हे पंधराशे रुपये देण्यात येतील या योजनेद्वारे, त्याची गाव तालुक्या निहाय आकडेवारी प्रसिद्ध करण्याचा, नावासहित प्रसिद्ध करण्याचा पारदर्शकपणा ajit pawar दाखवतील का? सरकार दाखवेल का? तर अजिबात दाखवणार नाही. कारण अवघ्या काही हजार महिलांना लाभ देऊन प्रत्यक्षात एक कोटी महिलांना पैसे वाटप केल्याचा डांगोरा पिटण्यात येणार. दिल्लीतील विश्वविख्यात खोटारडेपणाचं जे विद्यापीठ आहे दिल्लीमध्ये, त्या विद्यापीठाचेच हे maharashtraतील हे त्रिकूट विद्यार्थी आहे, ते दुसरं काय करणार? गोरगरीब आदिवासी वगैरे वर्गातील मुलींसाठी काय काय योजना आखल्यात या अर्थसंकल्पात. आपला अभिव्यक्तीचा याच्या आधीचाच एपिसोड तुम्ही पाहिला नसाल तर जरूर आणि आवर्जून पहा. maharashtraतील आश्रमशाळांची काय अवस्था आहे आणि शिक्षण हक्क वगैरे सगळ्या संकल्पनेचे राज्यामध्ये कसे तीन तेरा वाजलेले आहेत ते तुम्हाला त्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. अवघ्या काहीशे रुपयांसाठी गोरगरीब मुली शिक्षणापासून वंचित राहत आहेत. कुठे आहे सरकार? कुठे आहे शासन? कुठे आहे प्रशासन? कसलं आलंय मोफत शिक्षण? सगळं केवळ कागदावरती, प्रत्यक्षामध्ये काहीच नाही. गावांमध्ये वाड्या वस्त्यांवरती गरिबांच्या गेलं की सरकारच्या फसव्या योजनांची सगळी लक्तरं तिथं आपल्याला वेशीला टांगलेली पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये सुधारणा व्हावी, शेतकरी आणि कष्टकरी समाधानी व्हावेत, शहरी नागरिकांना किमान नागरी सुविधा तरी व्यवस्थित मिळाव्यात, हे सगळं करणं अतिशयच अवघड काम ना. त्यातून आपल्याला तात्काळ लाभ काय होणार? आणि निवडणूक तर अवघ्या शंभर म्हणजे शे सव्वाशे दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे विधानसभेची. मतं पाहिजेत, मतं पाहिजेत. त्यासाठी वारकऱ्यांच्या दिंड्यांना त्यांनी न मागता हजार रुपये, महिलांनी न मागता त्यांना हजारो रुपये, सरकारी तिजोरीतून नागरिकांना तीर्थयात्रा, हे उत्तम मार्ग नाहीत का?
आपण फसणार का या सगळ्या भ्रष्ट आणि विधिनिषेध शून्य लोकांच्या जाळ्यामध्ये, हाच खरा प्रश्न आहे. बस, बाकी काहीही नाही. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, अभिव्यक्तीला आपल्या सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.